या ठिकाणी आडवण पारदेवे या शेतकऱ्यांचे शासनामार्फत जमीन बळजबरी, शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारे संमती नसताना जमीन हे सरकारने त्याच्यावर कब्जा करण्यासाठी, त्यांच्या प्रोजेक्ट यूज करण्यासाठी बळजबरी शेतकऱ्यांना हर्षमन करायचं. उदाहरणार्थ, शेतकरी हा जमीन द्यायला नाखुश असताना त्यांच्या जमिनीवर बोजा चढवणं, सातबारावर बोजा चढवणं, जेणेकरून त्या शेतकऱ्याला अडचणीत आणणं, हा शासनाचा असलेला डाव हा अत्यंत म्हणजे निंदनीय आहे. जर ते प्रोजेक्टला XYZ प्रोजेक्टला वापरत असतील, तो प्रोजेक्टवाला भारतीय नागरिक आहे आणि शेतकरी काय पाकिस्तानचे नागरिक आहे का? हा शासनाने विचार करावा. जर आम्ही भारतीय नागरिक आहे तर मग आमच्यावर बळजबरी का? म्हणजे बळी तो कानपिळी हा प्रकार आहे का? हेच नाही, पूर्ण IGATPURI तालुक्याचं जर तुम्ही गणित जर केलं तर 80% जमीन हे शासकीय प्रोजेक्टसाठी वापरलेली. ती मिलिटरी असेल, धरणं असतील, रेल्वे असेल, समृद्धी मार्ग असतील, नॅशनल मार्ग असतील, वन विभाग असेल, यासाठी 80% जमीन ही शेतकऱ्या IGATPURI तालुक्यातील गेलेली असताना देखील अजूनही त्यांना म्हणजे संपूर्ण भूमिहीन तालुक्यातील जनता ही संपूर्ण भूमिहीन करायची आहे. थोडीफारही त्यांना कीव येत नाही का? त्या IGATPURI तालुक्यातले 80% जमीन, 20% जमिनीवर आकाश शेतकरी. बरं, आमचा विस्थापित झालेला काही IGATPURI तालुका सोडून आणि दुसऱ्या तालुक्यात त्याला स्थान दिलेलं आहे किंवा नोकरीला प्राधान्य दिलेलं आहे, असं कुठेही काही घडलेलं नाही. आणि म्हणून आम्ही आत्तापर्यंत लोकशाही मार्गानेच आम्ही विनंती करतोय की आमच्या शेतकऱ्याची जमीन ही वाचल्या पाहिजे. कुठल्या प्रकारे त्याच्यावर अतिक्रमण, बळजबरी किंवा सातबारावर उतार्यावर बोजा चढवणं आणि कुठल्याही प्रकारे शेतकऱ्याला त्या जमिनीवर कर्ज घेता येणार नाही, त्याला लग्न करता येणार नाही, त्याला उद्या बैलजोडी घ्यायचे घेता येणार नाही किंवा कुठले योजना राबवायच्या आहे त्या राबवता येणार नाही. अशा प्रकारचं हे षडयंत्र जे शासनाने आखलेलं हे ताबडतोब रद्द करून आमचे सातबारे उतारे हे कोरे करून शेतकऱ्याला सुखी समाधानानं जगू द्यावं अशी आमची कळकळीची विनंती आहे. आणि म्हणून आम्ही हा ठिय्या आंदोलन अनेक प्रकारे जवळजवळ 3, 4, 5, 6 महिन्यापासून आम्ही प्रत्येकाला निवेदन दिलेलं आहे. अधिकारी असतील, शासन असेल, प्रशासन असेल, त्यांना आम्ही निवेदन दिलेले आहे, विनंतीपूर्वक निवेदन दिलेले आहे. आणि त्या विनंतीपूर्वक निवेदनाचा विचार न केल्यामुळं आज आम्हाला उपाशी तापाशी आमच्या माता भगिनी सुद्धा कुठल्याही प्रकारे चहा पाणी सुद्धा न घेता आमची जमीन वाचायला पाहिजे या एका ध्यासानं आम्ही या ठिकाणी शेवटी ठिय्या आंदोलन हे एक हत्यार उपसलेलं आहे आणि ठिय्या आंदोलन इथंच आमचं समाधान करावं अशी आमची शासन आणि प्रशासनाला विनंती. म्हणून आजपासून आम्ही ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. आता 5-6 दिवसापूर्वी जिल्हाधिकारी साहेबांच्या ऑफिसला संपूर्ण शेतकऱ्यांची बैठक बसवली असताना त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही सातबाऱ्यावर जे काही बोजे काढले त्या ताबडतोब आम्ही काढून टाकू आणि पुढे होणार नाही. आणि पाठीमागे लगेच जसेच ते, म्हणजे हा काय प्रकार आहे? म्हणजे आमचे शेतकरी झाला म्हणजे त्यांना काय म्हणजे हलके कपडे समज असल्यामुळे तुम्ही हलके समजता का काय, हेच काय आम्हाला समजत नाही. पण तुम्ही एक लक्षात घ्या, आम्हीही भारतीय नागरिक आहे आणि आम्हालाही भारताच्या नागरिकत्वाचा पूर्णपणे अधिकार आहे. आमचे अधिकार राखून आमच्या जमिनीवर कुठल्याही प्रकारे अतिक्रमण होता कामा नये. आम्हाला शेतकरी वाचवायचा आहे, एवढीच कळकळीची आग्रहाची विनंती करतो आणि आमच्या ठिय्या आंदोलनाचा विचार करून आम्हाला सहारा द्यावा अशी विनंती करतो. या ठिकाणी दोन शब्द पूर्ण करतो.